नमस्कार, Deep news आपलं हार्दिक स्वागत. आजच्या ठळक घडामोडी. खेडमध्ये संविधान जनजागृती रॅली संपन्न. ५ डिसेंबरचे शाळा बंद आंदोलन यशस्वी करूया, तालुका अध्यक्ष संतोष चव्हाण. प्रभाव महासंघाचा अभिनव उपक्रम, लोटे येथे मोफत आरोग्य तपासणी शिबिर संपन्न. रत्नागिरी जिल्ह्यातील खेड विभागाकरता एक अत्याधुनिक मोबाईल फॉरेन्सिक व्हॅन. खेड नगर परिषदेवर महायुतीचा भगवा फडकणार, नामदार योगेशदादा कदम. सविस्तर वृत्त. संविधान दिनाच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त खेड तालुका बौद्ध कर्मचारी संघटनेच्या वतीने संविधान जनजागृती रॅली आणि व्याख्यानाचं आयोजन करण्यात आलं होतं. हा कार्यक्रम खेड तालुका बौद्ध कर्मचारी संघटनेचे उपाध्यक्ष आणि खेड तालुका बौद्ध समाजसेवा संघाचे चिटणीस सुरेश तांबे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. या रॅलीमध्ये विविध गावातील बंधू भगिनी, विविध कर्मचारी वर्ग आणि तालुक्यातील अंधश्रद्धा निर्मूलन समितीनं सहभाग घेतला होता. या रॅलीची सुरुवात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन येथून होऊन खेड बाजारपेठ, तीनबत्ती नाका, नगर परिषदेतील शिवरायांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून जिजामाता उद्यान येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करण्यात आला. यानंतर पोलीस स्टेशन, तहसील कार्यालय मार्गे ST stand करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन येथे या रॅलीची सांगता करण्यात आली. त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन येथे व्याख्यानाचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी प्रमुख व्याख्याते प्राध्यापक PR Tambe sir यांनी भारतीय संविधान विषयक मार्गदर्शन करून संविधानाचं महत्त्व विशद केलं. भारताचं संविधान सर्वांनी समजून घेणं गरजेचं आहे. आपण सर्वांनी संविधानाच्या मार्गानं चाललं पाहिजे. राष्ट्र हा कोणत्याही धर्माचा नसावा, म्हणून आपला देश धर्म निरपेक्ष आहे. देशातील सर्वात मोठी लोकशाही असलेला देश आहे. आपण कायद्यासमोर सर्व समान आहोत.
संविधानाची मूल्य जपण्यासाठी आपण सर्व कटिबद्ध राहिलं पाहिजे असं मत त्यांनी यावेळी मांडलं. यावेळी अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे राज्य सरचिटणीस सचिन गोवळकर, संदीप गोवळकर, पंचायत समिती माजी सदस्य गणेश मोरे, महेश मोहिते, महिला अध्यक्षा स्वाती जाधव, युवा मंचचे अध्यक्ष अनिल पवार, संदीप सावंत, रीना तांबे, अपूर्वा पवार, मोतीराम जाधव, महेश मर्चंडे, चंद्रमणी रुके आदी मान्यवर तसेच पुरोगामी चळवळीचे पदाधिकारी, विविध शाखा आणि गटातील कार्यकर्ते आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचं प्रास्ताविक चंद्रकांत कांबळे, सूत्रसंचालन दीपक कांबळे यांनी केलं तर आभार प्रदर्शन विनोद कांबळे यांनी केलं. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी संघटनेचे कार्यकर्ते भागुराम तांबे, निलेश तांबे, प्रमोद येलवे, दिनेश महाडिक आणि सर्व सभासदांचं मोलाचं योगदान होतं. महाराष्ट्र शासनामार्फत TET संदर्भात पुनर्विचार याचिका दाखल करणं, 15 मार्च 2024चा संच मान्यतेचा शासन निर्णय रद्द करणं, जुनी पेन्शन योजना लागू करणे, शिक्षण सेवक पद रद्द करणे, प्राथमिक शिक्षकांना इतर कर्मचाऱ्यांप्रमाणे 10, 20, 30 वर्षाची आश्वासित प्रगती योजना लागू करणं इत्यादी मागण्यांसाठी दिनांक 5 डिसेंबर 2025 रोजी शाळा बंद आंदोलन तसेच रत्नागिरी जिल्हाधिकारी कार्यालयावर महामोर्चाचं आयोजन करण्यात आलं असून खेड तालुक्यातील सर्व प्राथमिक शिक्षकांनी यामध्ये सहभागी व्हावं असं आवाहन तालुका अध्यक्ष संतोष चव्हाण यांनी केलंय. शाळा बंद आंदोलनासंदर्भात तालुका स्कूल खेड येथे झालेल्या महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती शाखा खेडच्या सभेत बोलताना संतोष चव्हाण यांनी सांगितलं की कोणत्याही दबावाला बळी न पडता आणि अफवांवर विश्वास न ठेवता खंबीरपणे या शाळा बंद आंदोलन आणि महामोर्चात सर्व शिक्षकांनी सहभागी व्हावं आणि आंदोलन यशस्वी करावं. या सभेला सचिव धर्मपाल तांबे, शिक्षक पतपेढी संचालक सुनील दळवी, ज्येष्ठ सल्लागार आणि पतपेढीचे माजी अध्यक्ष सुनील सावंत, कोषाध्यक्ष नवनीत घडशी, संघटना प्रवक्ता शैलेश पराडकर, दिलीप यादव, सल्लागार संजय गडाळे, NPS प्रतिनिधी येडू केकान, सुनील वाघमारे, राजाराम दरेकर, उदय रेडीज आदी सभासद उपस्थित होते. प्रभाव महासंघ धामणदेवी कार्यक्षेत्र महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने सातत्यानं केल्या जाणाऱ्या सामाजिक उपक्रमातील एक उपक्रम लोटे साईनगर धामणदेवी येथे साई मंदिरात संपन्न झाला. या मोफत आरोग्य तपासणी शिबिरामध्ये पंचक्रोशीतील अनेक नागरिकांनी लाभ घेतला. या शिबिरामध्ये प्रामुख्यानं डोळे तपासणी, रक्तगट तपासणी, आरोग्यविषयक सर्व तपासणी, करण्यात आल्या. हे शिबिर आयोजित करण्याकरता प्रभाव महासंघ धामणदेवी कार्यक्षेत्र महाराष्ट्र राज्य यांच्या समवेत डॉक्टर सागर जोगळे यांचं कार्तिक हेल्थ केअर, साईनगर सांस्कृतिक विकास मंडळ तसेच लाईफ केअर chiplun टीमचं सहकार्य लाभलं. या शिबिरामध्ये डॉक्टर सागर जोगळे आणि प्रभाव महासंघाचे संस्थापक अध्यक्ष प्रवीण साळुंके यांच्या प्रमुख उपस्थितीत शिबिराचा शुभारंभ झाला. यावेळी प्रभाव महासंघाचे जाकरवार साहेब, सचिन जोगळे, ओंकार जव्हेरी, बसवंत सर, अरविंद खेराडे, सूरज आमरे, संदीप साळवी, प्रशांत साळुंके याचबरोबर शिबिराला डॉक्टर सागर जोगळे यांच्या वैद्यकीय टीममधून डॉक्टर राजन सकटे, अशोक धाडवे आणि सहकाऱ्यांबरोबर साईनगर सांस्कृतिक विकास मंडळाचे सुधीर कदम, नागेश चव्हाण, संभाजी आमरे, ऋषी फटकरे, सुनील जाधव, तुषार कांबरे, अजित सुर्वे, संजय बोराटे, लाईफ केअर chiplun वैद्यकीय टीम यांच्या माध्यमातून आरोग्य तपासणी करण्यात आली. या तपासणीनंतर आवश्यक असणाऱ्या नागरिकांना मोफत गोळी आणि औषधं देण्यात आले. सदर शिबिर यशस्वी करण्याकरता साईनगर सांस्कृतिक विकास मंडळ आणि प्रभाव महासंघ धामणदेवी कार्यक्षेत्र महाराष्ट्र राज्याच्या सर्व पदाधिकारी आणि प्रमुख कार्यकर्त्यांनी विशेष मेहनत घेतली.
आम्ही प्रभाव महासंघ धामणदेवी कार्यक्षेत्र महाराष्ट्र राज्य, त्याचबरोबर साईनगर सांस्कृतिक विकास मंडळ आणि Kartiki health care doctor Sagar Jogale यांच्या संयुक्त विद्यमानाने आम्ही साईनगर जे साई मंदिर आहे त्या ठिकाणी आम्ही हे शिबिर आयोजित केलं होतं आणि याला प्रचंड असा प्रतिसाद आम्हाला मिळाला. आणि लाईफ केअर chiplun यांची टीमसुद्धा या शिबिरामध्ये सहभागी झाली, त्यांनीही आम्हाला खूप सहकार्य केलं. या शिबिरामध्ये बहुसंख्येने नागरिक उपस्थित होते. या नागरिकांमध्ये महिला होत्या, लहान मुले होती, त्याचबरोबर वृद्ध जे नागरिक होते ते सुद्धा या शिबिरासाठी उपस्थित होते. आम्ही आयोजक म्हणून आम्हाला एवढा आनंद होतोय की पहिल्या शिबिरामध्ये अशा पद्धतीने आम्हाला रिस्पॉन्स जो मिळाला तो आमच्यासाठी खूप आनंद देणारा आहे. प्रभाव महासंघ अनेक वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करतं आणि अनेक संस्थांना सोबत घेऊन काम करतं, त्यापैकीच हा एक उपक्रम आम्हाला आनंद देणारा होता. धन्यवाद. जरी आम्ही आयोजित केलं असलं तरी या शिबिरासाठी ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं ते प्रामुख्याने डॉक्टर सागर जोगळे यांचं कार्तिकी हेल्थ केअर, त्याचबरोबर साईनगर सांस्कृतिक विकास मंडळ आमचे भरत बजागे यांच्या अध्यक्षतेखाली सर्व टीम साईनगरचे ग्रामस्थ यांनी आम्हाला खूप मोलाचं असं सहकार्य केलं. आणि हे सहकार्य करत असताना प्रभाव महासंघाचे जे पदाधिकारी आहेत, जे माझे सहकारी आहेत, या सगळ्यांच्या वतीने मी संस्थापक अध्यक्ष म्हणून या सर्वांचे मी मनपूर्वक आभार मानतो.
मी सुमित संदीप आमरे आणि आज मी साईनगर सांस्कृतिक विकास महामंडळ आणि प्रभाव महासंघ यांच्या विद्यमानाने इथे मोफत शिबिर चालू आहे, तर त्याचा मी लाभ घेतला आहे आणि त्यामुळे मला माझे रक्तगट समजले की ओ पॉझिटिव्ह आहे आणि त्यांनी मला आरोग्यावर टिप्स पण दिल्या. So thank you.
नमस्कार. कार्तिक हेल्थकेअर फाउंडेशन आवासी डॉक्टर सागर जोगळे आपली सेवा, डॉक्टरी सेवा बजावताना एक समाजाची बांधिलकी असावी आणि समाजाची एक सेवा करण्याची संधी मिळावी म्हणून कार्तिक हेल्थकेअर फाउंडेशन आज गेली 2 वर्ष चांगलं काम करत आहे आणि चांगली शिबिरं, चांगले मार्गदर्शन कार्यक्रम राबवत आहे. आणि हे डॉक्टर सागर जोगळे आणि डॉक्टर ह्या संस्थेचे उपाध्यक्ष डॉक्टर राजन सकटे हे चांगले नामांकित डॉक्टर या पंचक्रोशीतले चांगले काम करत आहेत आणि ह्या संस्थेचं नाव रोशन करण्याचं काम आम्ही त्यांच्याबरोबर करत आहोत आणि ही संस्था चांगली नावारूपाला येईल आणि तुमचं सर्वांचं सहकार्य लाभेल.
भारतीय नागरिक सुरक्षा संहिता 2023 कायद्याच्या अंमलबजावणीकरता महाराष्ट्र शासन गृह विभागामार्फत मोबाईल फॉरेन्सिक प्रकल्पाअंतर्गत रत्नागिरी जिल्ह्यातील खेड विभागाकरता एक अत्याधुनिक मोबाईल फॉरेन्सिक व्हॅन फॉरेन्सिक तज्ज्ञासह उपलब्ध करून देण्यात आली आहे. दिनांक 29/11/2025 रोजी या मोबाईल फॉरेन्सिक व्हॅनचं उद्घाटन पोलीस अधीक्षक श्री नितीन बगाटे यांच्या शुभ हस्ते पोलीस मुख्यालय रत्नागिरी येथे पार पडलं. यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक बी. बी. महामुनी, पोलीस उपअधीक्षक श्रीमती राधिका फडके, रत्नागिरी शहर पोलीस निरीक्षक विवेक पाटील, पोलीस अधिकारी अंमलदार उपस्थित होते. रत्नागिरी शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये वाहन तपासणी मोहीम राबवण्यात आली. या मोहिमेदरम्यान वाहतुकीचे नियम मोडणाऱ्या तसेच कर्णकर्कश ध्वनी प्रदूषण करणाऱ्या वाहनांवर लक्ष केंद्रित करण्यात आलं. नाचणे पॉवर हाऊस ते Gajanan Maharaj road polytechnic college परिसरात एक इसम रोज धूम स्टाईलने कानठळ्या बसवणाऱ्या आवाजात बाईक चालवून नागरिकांना त्रास देत असल्याची तक्रार रत्नागिरी पोलिसांना मिळाली. या तक्रारीची दखल घेत पोलीस अधीक्षक श्री नितीन बगाटे यांच्या मार्गदर्शनाखाली रत्नागिरी शहर पोलीस आणि रत्नागिरी जिल्हा वाहतूक पोलीस यांनी अवघ्या 2 तासात त्या दुचाकी स्वाराला पकडलं असून संबंधित दुचाकी स्वाराचा दुचाकीचा सायलेन्सर जप्त करून दंडात्मक कारवाई त्याच्यावर करण्यात आली. निवडणूक काळात कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस दल सज्ज असून नियमांचं उल्लंघन करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यात येईल असा इशारा या मोहिमेतून देण्यात आलाय.
खेडमध्ये शिवसेना भाजप महायुतीच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार माधवी बुटाला आणि नगरसेवक पदाचे सर्व उमेदवार प्रचारात आघाडीवर असून खेडमधील नागरिकांकडून महायुतीच्या उमेदवारांना मिळत असलेला भरभरून प्रतिसाद पाहता खेड नगर परिषदेवर पुन्हा एकदा महायुतीचा भगवा झेंडा फडकेल असा विश्वास गृहराज्यमंत्री नामदार योगेशदादा कदम यांनी व्यक्त केला. खेडमध्ये महायुती भक्कमपणे उभी असून एकजुटीने प्रचारात सहभागी झाले. खेडच्या जनतेचा विश्वास महायुतीला विजयाच्या दिशेने घेऊन जाईल असे महायुतीच्या अनेक नेत्यांनी सांगितलं. ज्येष्ठ नेते आणि माजी पर्यावरण मंत्री रामदासभाई कदम यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना भाजप महायुतीचे सर्व नेते आणि पदाधिकारी प्रचाराच्या मैदानात उतरले. महायुतीच्या उमेदवारांना प्रत्येक प्रभागात मिळत असलेला पाठिंबा आणि प्रचाराचा झंझावात पाहता महायुतीचा भगवा खेड नगर परिषदेवर पुन्हा एकदा दिमाखात फडकेल असा विश्वास गृहराज्यमंत्री नामदार योगेशदादा कदम यांनी व्यक्त केलाय. खेडमध्ये महाविकास आघाडीच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सौ सपना ऋषिकेश कानडे यांना प्रचंड मतांनी विजयी करा असं आवाहन गुहागर आमदार भास्करराव जाधव यांनी केलंय. बघूया काय म्हणाले भास्करराव जाधव.
खेड शहरातील सुज्ञ मतदार बांधवांनो, भगिनींनो, मी भास्कर जाधव तुम्हा एक सर्वांना विनम्रपणे आव्हान करतो. 2 तारखेला खेड नगरपालिकेची निवडणूक होणार आहे आणि ही निवडणूक कोण निवडून येतो आणि कोण हरतो एवढ्या पुरेशी मर्यादित नाही, एवढ्या पुरेशी ती निवडणूक मर्यादित नाही. तर या निवडणुकीमध्ये अनेक गोष्टींचा त्या ठिकाणी फैसला होणार आहे. आपण बघितलं असाल, गेले अनेक वर्ष या खेड तालुक्यातून राज्य पातळीवर नेतृत्व केलेले लोक आज सत्तेमध्ये आहेत. सत्तेमधल्या लोकांनी खरं तर सर्वांना समन्यायानं वागवलं पाहिजे, निर्भयपणे प्रत्येकाला जगण्याकरता म्हणून मदत केली पाहिजे, त्यांचे जे हक्क आहेत ते हक्क अबाधित राहिले पाहिजेत, याकरता म्हणून आपल्या सत्तेचा उपयोग केला पाहिजे. पण आपण बघितलं, विरोधी पक्षाला उमेदवारच मिळू द्यायचे नाही, मिळाले तर त्यांना धाकदपटशाही करायची, त्यांची पळवापळवी करायची, त्यांना फोडाफोडीचं राजकारण करायचं. याच्याही उपर उमेदवार उभे राहिले, उमेदवारी अर्ज मागे घेण्याची मुदत संपली आणि सत्ताधारी पक्षानं एका महिलेला त्या ठिकाणी पळवूनच नेलं आणि त्या महिलेकडून खोटं ॲफिडेव्हिट करवलं.
बांधवांनो, भगिनींनो, जर हे असं आपल्या कोकणामध्ये घडायला लागलं तर भविष्यामध्ये किती गंभीर परिस्थिती निर्माण होऊ शकते याचा तुम्ही विचार केला पाहिजे. सर्व काही मिळालं तरी सुद्धा सामान्य माणसाला गृहराज्यमंत्री ज्या शहरात आहेत तिथं अशा पद्धतीनं धाकदपटशाही करणं हे किती धोक्याचं आहे हे तुमच्या सर्वांच्या लक्षात आलं असेल. आणि म्हणून खेड शहरामध्ये मोठमोठी माणसं होऊन गेली, त्यांनी या शहराची खूप प्रथा, परंपरा, त्या शहराचं महत्व आणि त्या शहरामधला सर्व जनतेचा त्या ठिकाणी एकोपा कायम टिकवण्याचं काम केलेलं आहे. हे टिकवायचं असेल तर आमच्या सपना ऋषिकेश कानडे ह्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार आहेत आणि बाकी सगळी मंडळी ही सुद्धा त्या ठिकाणी उभी राहिलेली आहे. त्यांच्या जे काही निशाणी आहे ते ही महाविकास आघाडी आहे. 2 तारखेला निर्भयपणे मतदान केंद्रावर जा आणि धाक दपटशाही संपवण्याकरता म्हणून महाविकास आघाडीच्या उमेदवारांना आपण प्रचंड मतानं निवडून द्या. आणि लोकशाहीमध्ये जनता ही मोठी आहे, कोणतरी मंत्री आणि संत्री मोठे नाहीत, कोणतरी नेते धाकदपटशाही करणारे मोठे नाहीत, तर जनता हाच जनार्दन आहे हे दाखवण्याची वेळ तुम्हाला आलेली आहे, ते तुम्ही दाखवून द्या. आणि म्हणून महाविकास आघाडीच्या ज्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार आहेत त्यांची निशाणी आहे मशाल, आणि बाकीच्या पण मशाल आहे आणि अन्य लोकांच्या ज्या काही निशाण्या असतील महाविकास आघाडीच्या त्यांच्या समोरचं बटन दाबून त्यांना प्रचंड मताने विजयी करा. आणि ही हुकुमशाही, धाकदपटशाही, गुंडगिरी, या गुंडगिरीला आळा घाला, एवढंच मी आपल्या सर्वांना आवाहन करतो, विनंती करतो.
खेड नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 6 अ च्या अधिकृत नगरसेविका पदाच्या उमेदवार सौ वैभवी वैभव खेडेकर, प्रभाग क्रमांक 6 ब चे अधिकृत नगरसेवक पदाचे उमेदवार श्री सतीश उर्फ पप्पू गणपत चिकणे यांच्या प्रचारार्थ घरोघरी नागरिकांच्या भेटी घेण्यात आल्या. नागरिकांशी स्नेहपूर्ण संवाद साधण्यात आला. पारदर्शक कामकाज, निर्णय प्रक्रियेत जनसहभाग आणि शब्दांपेक्षा कृतीला प्राधान्य हेच मुख्य ध्येय. खेड शहराच्या सर्वांगीण विकासासाठीचं धोरण प्रभावीपणे निभवण्यास भाजपा आणि शिवसेना महायुतीचे सर्व उमेदवार सक्षम असतील असा विश्वास यावेळी जनतेला देण्यात आला.
chiplun नगरपालिका निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे नेते आणि उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार आणि प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या नेतृत्वाखाली 15 सामान्य कार्यकर्ते नगरसेवक पदासाठी उभे आहेत, तर एक पुरस्कृत उमेदवार असे 16 उमेदवार उभे आहेत. गेल्या 5 वर्षाच्या कालावधीमध्ये महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून chiplun शहरासाठी विविध विकास कामे, योजना आणि उपक्रम राबवण्याचा मी प्रामाणिक प्रयत्न केला. गेल्या 6 वर्षात जवळपास 360 कोटींची कामं करून कोल्हापूर आणि सांगलीच्या धर्तीवर chiplun शहरासाठी जलसंपदा विभागामार्फत सुमारे 2000 कोटींचा पूर संरक्षण आराखडा करण्याचं काम आम्ही करत आहोत. आमदारकीच्या निवडणुकीमध्ये आपण chiplun शहरवासियांनी जशी मला साथ दिली तशी साथ आत्ता आमच्या सर्व उमेदवारांना द्याल अशी विनंती आमदार शेखर निकम यांनी केली आहे. येणाऱ्या 5 वर्षात उर्वरित कामे मार्गी लावण्याकरता chiplun नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 मध्ये 2 डिसेंबर 2025 रोजी नगरसेवक पदासाठी उभ्या असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्व उमेदवारांना घड्याळ निशाणी समोरील बटन दाबून प्रचंड मतांनी विजयी करा असं त्यांनी म्हटलंय. रोहा अष्टमी नगर परिषद निवडणूक 2025च्या पार्श्वभूमीवर रोहा आणि अष्टमीचा चेहरा मोहरा बदलून शहराला नवी दिशा देण्यासाठी रोहाकरांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नेतृत्वावर विश्वास ठेवा. पाणी, रस्ते, आरोग्य आणि शिक्षण या प्रत्येक मूलभूत गरजांकडे आम्ही सातत्यानं लक्ष केंद्रित केलंय आणि यापुढे देखील करत राहू. आपल्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी, आपल्या समस्या सोडवण्यासाठी आणि शहराच्या सर्वांगीण विकासाला गती देण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व उमेदवार कटिबद्ध आहेत. या निवडणुकीत राष्ट्रवादी पक्षाच्या नगराध्यक्षपदाच्या अधिकृत उमेदवार वनश्री शेडगे आणि नगरसेवक पदाच्या उमेदवारांना घड्याळ चिन्हावर मतदान करून मोठ्या मताधिक्यानं विजयी करा असं आवाहन महिला आणि बाल विकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी केलंय.
नमस्कार. श्री दावीर महाराजांच्या चरणी नतमस्तक होऊन येणाऱ्या 2 तारखेच्या रोहा अष्टमी नगर परिषदेच्या निवडणुकीच्या मतदानासाठी मी आज आपल्या सर्वांसोबत संवाद साधत आहे. खरं तर होणारी निवडणूक तुम्हा आणि माझ्या विकासात्मक रोह्याच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वपूर्ण आहे. गेल्या 40 वर्षापासून आदरणीय तटकरे साहेबांच्या माध्यमातून एक लोकप्रतिनिधी त्यांच्या रूपाने आपल्याला पाहायला मिळाला. अनेक रोहा शहरातली विकासात्मक दृष्टीतली पावलं ही आदरणीय तटकरे साहेबांनी उचलली. आज परमपूज्य पांडुरंग शास्त्री आठवले यांची पवित्र भूमी म्हणून रोहा अष्टमी शहराला ओळखलं जातं. स्वतंत्र भारताचे पहिले अर्थमंत्री डॉक्टर चिंतामणराव देशमुख साहेब यांची जन्मभूमी म्हणून आपल्या रोहा अष्टमी शहराला ओळखलं जातं. आणि खऱ्या अर्थानं पुण्यवान अशी ही भूमी आणि या पुण्यवान भूमीमध्ये आदरणीय तटकरे साहेबांना आपल्या सर्वांचं भरभरून प्रेम गेल्या अनेक वर्षांपासून मिळालं. आपली लेक म्हणून, आपली भगिनी म्हणून मला काम करण्याची संधी विधानसभेचे आमदार म्हणून आपण दिली. हा आपलाच आशीर्वाद आहे, हा श्री धावीर महाराजांचाच आशीर्वाद आहे की मला या मतदारसंघामधून निवडून येऊन आपल्या सर्वांच्या रूपाने आपल्या सर्वांचं प्रतिनिधित्व मंत्रिमंडळामध्ये करण्याची संधी मिळाली. आज अनिकेत भाईंसारखं एक युवा नेतृत्व सुद्धा आपल्या सर्वांसाठी कार्यरत आहे. या निवडणुकीला सामोरं जात असताना आम्ही विकासात्मक मुद्द्याने आपल्या समोर येत आहोत. आज आपल्या शहरामध्ये झालेलं ऐतिहासिक असं चिंतामणराव देशमुख सभागृह, नाट्यगृह, त्याचबरोबर श्री धावीर देवस्थानाचा झालेला विकास, श्री हनुमान टेकडीचा झालेला विकास, श्री हनुमान मंदिर असेल, आपल्या शहरामध्ये झालेले स्ट्रीट लाईट, मूलभूत सुविधा असतील, पाण्याची योजना असतील, या सगळ्या आपण तटकरे साहेबांच्या माध्यमातून झालेल्या पाहिल्या. छत्रपती शिवाजी महाराजांचा सर्वात उंच पुतळा हा आपल्या आज रोहा अष्टमी शहरामध्ये त्या ठिकाणी उभा आहे, याचा कणभरपेक्षा जास्त अभिमान हा आपल्या सगळ्यांना निश्चितपणाने आहे. सर्वात उत्कृष्ट अशी शिवसृष्टी आज आपल्या रोहा शहरामध्ये आहे, याचाही अभिमान आपल्या सर्वांना आहे. जगाच्या पाठीवर आम्ही कुठेही गेलो तरी आम्ही रोहे शहरातले आहोत असं अभिमानाने आपण सगळ्यांना सांगत असतो. आणि म्हणूनच या निवडणुकीमध्ये थेट नगराध्यक्ष पदासाठी आपलीच एक छोटी भगिनी, आपलीच एक धाकटी लेक वनश्री हिला या निवडणुकीला थेट नगराध्यक्ष पदासाठी उमेदवार म्हणून पक्षाने संधी दिली. तिच्यासहित नगरसेवक आणि नगरसेविका पदाचे सर्व घड्याळ या चिन्हावरचे उमेदवार हे आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. हे सगळेच उमेदवार गेल्या अनेक वर्षापासून शहरामध्ये काम करत आलेले आहेत. आपापल्या प्रभागामध्ये त्यांनी विकासात्मक दृष्टीने आदरणीय तटकरे साहेबांच्या माध्यमातून काम केलेलं आहे आणि ते करत असताना आपल्या सर्वांचा पुन्हा एकदा त्यांना आशीर्वाद मिळणं हे गरजेचं आहे. आज माजी नगराध्यक्ष संतोषजी पोटफोडे असतील, माजी नगराध्यक्ष समीरजी शेडगे असतील, त्याचबरोबर सर्व आमचे उपस्थित उमेदवार असतील, या सगळ्यांनीच आपल्यासाठी खूप चांगल्या पद्धतीनं काम केलेलं आहे. ते करत असताना आदरणीय तटकरे साहेबांचं अतिशय बारकाईने लक्ष हे नेहमीच रोहा शहरावर राहिलेलं आहे आणि तितकंच भरभरून प्रेम या रोहा शहराने तटकरे कुटुंबाला दिलेलं आहे. जे प्रेम आदरणीय तटकरे साहेबांना आणि तटकरे कुटुंबाला आपण दिलं, तेच प्रेम, त्याच्यापेक्षा कणभर जास्ती प्रेम हे आपण वनश्रीला या येणाऱ्या निवडणुकीमध्ये द्या, अशीच विनंती मी या निमित्ताने करते. प्रभाग क्रमांक 1 मधून असणारे आपले उमेदवार, प्रभाग क्रमांक 2 मधून असणारे आपले उमेदवार, त्यामध्ये एक बिनविरोध निवड ही आपल्या राजेंद्र जैन या उमेदवारांची झालेली आहे. प्रभाग क्रमांक 3 मध्ये, 4 मध्ये, 5 आणि 6 7, 8, 9, 10 मध्ये सगळेच आपले उमेदवार हे घड्याळ या चिन्हावर उभे आहेत. त्यामुळे थेट नगराध्यक्ष आणि त्याचबरोबर सर्व नगरसेवक आणि नगरसेविका यांना घड्याळ या चिन्हावर पॅनल टू पॅनल मतदान करून आपली 5 वर्ष सेवा करण्याची आदरणीय तटकरे साहेबांच्या माध्यमातून संधी द्यावी अशीच या निमित्ताने विनंती करते. आपल्याला सर्वांनाच आपला मौल्यवान आशीर्वाद मतांच्या रूपाने मिळावा अशीच विनंती या निमित्ताने करून थांबते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
2 डिसेंबर रोजी रायगड जिल्ह्यातील विविध नगर परिषद आणि नगरपालिकांच्या निवडणुका पार पडणार आहेत. या पार्श्वभूमीवर रायगड पोलिसांतर्फे नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सर्व नागरिकांनी निवडणूक आयोगाच्या आदर्श आचारसंहितेचं पालन करावं. कायदा आणि सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी पोलीस यंत्रणेला सहकार्य करावं. तसेच मतदान ही गोपनीय प्रक्रिया आहे. मतदान करतानाचे फोटो किंवा व्हिडिओ सोशल मीडियाद्वारे किंवा अन्य कोणत्याही प्रसार माध्यमाद्वारे प्रसारित कराल तर कडक कारवाई करण्यात येईल असा इशारा रायगड पोलिसांतर्फे देण्यात आलाय. याचबरोबर वेळ झाली इथेच थांबण्याची. आपण पाहत रहा आपली लाडकी वाहिनी deep vahini.